गेमिंग युट्यूबर म्हणून आता मराठी भाषेमध्ये पृथ्वीक खूप पॉप्युलर आहे. पृथ्वीक पीपी नावाचं त्याचं हँडल आहे. <laughs> प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.
Thanks. Thanks.
<laughs>
1 लाखभर वगैरे सबस्क्राईब. व्हिडिओ गेम
अरे, गेमिंगचं वेड कधीपासून लागलंय पृथ्वीक?
आधीपासूनच आहे. व्हिडिओ गेम्स आधीपासून खेळतो.
कसं काय?
आपल्याला फार आवडतात व्हिडिओ गेम्स खेळायला. लहानपणापासून व्हिडिओ गेम्स बघत आलेलो आहोत, त्यामुळे खेळायला फार आवडतात, पण खेळायला मिळाले नव्हते कधी. सो आता <laughs> मिळतंय खेळायला तर खेळतोय. आमच्या माळ्यावरती आमचा एक मित्र होता, खूप चांगला मित्र आहे, माझा जवळचा मित्र आहे. तर त्याचे आई बाबा बँकेत होते, तर त्यांच्याकडे ना ते कॅसेट्स यायच्या ना व्हिडिओ गेम्सच्या, जॉयस्टिक्स यायचे, ते चिप्स यायच्या त्याच्यात ते पुसून वगैरे आपण खराब झाली चालत नाही की फूक मारा मग ती घासा, निंटेंडो सारख्या, करेक्ट.
हा, निंटेंडो सारखे ते. हा.
सो ते सगळं तो अख्खा सेटअप त्याच्याकडे होता. सो ते व्हिडिओ गेम मी त्याला खेळताना पाहायचो, पण अनफॉर्च्युनेटली कधी खेळायला नाही मिळाले. तर पूर्ण वेळ ना फक्त एक खिडकी उघडी असायची त्याच्या घराची, आणि आम्ही खिडकीतून बाहेरून, मी, माझा दादा, माझ्या मामाचा मुलगा तेजस, आम्ही तिघासे बाहेरून त्याला व्हिडिओ गेम खेळताना बघायचो आणि आम्ही त्याला सजेस्ट करायचो, असं खेळ, असं खेळ, हे कर, हे कर, हे कर. तो आम्हाला खेळायला पण द्यायचा कधी कधी, पण मग तेच तो खेळायला द्यायचा म्हणूनच कदाचित. <laughs> हां, सो तेव्हापासून ते वेड आहे की कोणाला तरी करताना पाहिलं होतं, आणि ते खूप इंटरेस्टिंग आहे ना की कोण काहीतरी करतंय आणि आपल्याला माहीतच नाही हे काय आहे. सो ते फॅसिनेट करायचं.